ग्रंथकार्याअंतर्गत आमच्या या मैत्रिणी म्हणजे मैत्रीण आदरणीय श्रीमती दीपाताई काकडे या विश्लेषण करतील अशी मी त्यांना.
हां, धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम आपल्याला मला इथे सांगायचं आहे की आमचे जे आमचा जो तुम्हाला चार्ट दिसतो आहे त्यावरचं अक्षर फार छान आहे आणि त्यासाठी याचं श्रेय देते आहे मी आमच्या सालनकर मॅडम यांनी हे लिहिलेलं आहे, त्यांचं हे लेखन आहे आणि तुम्हाला सर्वांना खूप आवडलं असेल असं मला वाटतं.
छान छान, बहुत सुंदर.
तर आमच्याकडे जे विषय म्हणजे जे वाचन क्षेत्र आलेलं आहे त्या क्षेत्रावर आधारित इयत्ता तिसरीचा तिसरीची अध्ययन निष्पत्ती आहे.
नक्कीच.
त्यातला आम्ही एक पाण्याचे स्रोत, अन्न व पाण्याची उपलब्धता आणि परिसरातील व घरातील पाण्याच्या उपयोगाचे वाचन करू शकतात ही अध्ययन निष्पत्ती घेतली आहे. त्यावर आधारित आम्ही एक उपक्रम तयार केलेला आहे ज्याचं नाव आहे शब्दचक्राचे वाचन. तर हे श हा स जो एक भाग आहे तो आपण विद्यार्थ्यांच्या मदतीनेच करू शकतो की त्यांना सांगायचं की पाण्याची उपलब्धता, तुमच्या परिसरामध्ये पाणी जे येत आहे त्याची उपलब्धता म्हणजे त्याचे स्रोत तुम्हाला माहिती आहेत का, आणि जर माहिती असेल तर एका एका विद्यार्थ्याला उभं करून सांगायला लावायचं. शब्दचक्र आपण फळ्यावर तयार करायचं आणि त्यानंतर शब्दचक्र तयार झाल्यानंतर एका एका विद्यार्थ्याकडून एका एका शब्दाचं आपण वाचन करून घ्यायचं. म्हणजे या यातून काय होईल की पाण्याची उपलब्धता या विषयावरील वाचन कौशल्याचा विकास विद्यार्थ्यांचा कितपत झाला आहे हे आपल्या लक्षात येईल आणि सुधारणेला वाव आहे असं सरांनी सांगितलं आहे. तर त्यामध्ये जे जोड जोड शब्द आलेले आहे किंवा कठीण शब्द आलेले आहे त्यांचा अर्थ, त्यांचा उच्चार या बाबतीमध्ये आपण उपाययोजना करू शकतो आणि पुन्हा त्या शब्दचक्राचं वाचन घेऊन मग पुढे आपण निष्कर्ष काढूया की तो अध्ययन निष्पत्ती पर प्रत पोचला किंवा नाही पोचला. तर हे झालं एक एक उपक्रम झालेला आहे. त्यानंतर दुसरा कागद मिळाला आता आम्हाला म्हणून आम्ही दुसरा पण तयार केला. तर दुसरी आहे कृती.
सप्लिमेंटरी घेतली तुम्ही?
हा, तर सप्लिमेंटरीवाले आम्ही विद्यार्थी आहोत. तर कृतींचे वाचन, तर आम्ही एक कृती विद्यार्थ्यांना विचारली की बघा पाण्याचा उपयोग आपण कुठे कुठे करतो. अनेक उपयोग विद्यार्थ्यांनी सांगितले, त्यापैकी एक उपयोग आम्ही घेतला की स्वयंपाक करताना पाण्याचा उपयोग. तर या निमित्ताने आपला विद्यार्थी स्वयंपाकघरात डोकावेल, आई काय करते बघेल, ताई काय करते बघेल आणि सोबतच तोही त्या कृतीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करेल. तर स्वयंपाक करताना कुठल्या कुठल्या कृती आपण पाण्याशी निगडीत करतो, पाण्याशी संबंधित करतो, त्यापैकी पहिली कृती विद्यार्थी सांगेल किंवा कुठल्याही क्रमा क्रमाने तो सांगेल, त्या त्या क्रमाने आपण ते लिहून घ्यायचे आहे. जसं अन्न शिजविणे, अन्न शिजविताना पाण्याचा वापर कसा होतो यावर आपण चर्चा घेऊ शकतो आणि चर्चेच्या अंतर्गत मग आपण एक छोटासा जसं की पॉइंट म्हणूया असा आपण तयार करून इथे लिहिलेला आहे. लिहिताना लक्षात घ्यायचं आहे की त्यांनी सांगितलेला पॉइंट तसाच्या तसा लिहायचा, जेणेकरून त्याला आनंद होईल की मी सांगितलेलं लिहिलं.
दुसरं आहे भाजीपाला व धान्य धुणे. विद्यार्थी सांगेल की माझी आई भाजीपाला धुते, तांदूळ धुते, डाळ धुते. हे अनेक शब्द वाक्य एकत्र करून आपण त्याला शॉर्टकटमध्ये केलेलं आहे भाजीपाला व धान्य धुणे. त्यानंतर अन्न पदार्थ वाफविणे. याच्यामध्ये वाफविणे हा शब्द जो आहे तो विद्यार्थ्याकडून आला तर ठीक आहे किंवा नाही आला. भाजी करते माझी आई, तर भाजी करताना काय होतं की भाज्या वाफवल्या जातात, भा-, त्या वाफवण्यामुळे त्या भाज्या शिजतात. या गोष्टींवर आपण चर्चा करून वाचनाच्या अंतर्गत फक्त वाफवणे हा शब्द आपण इथे घेतलेला आहे. नंतर पुढे आहे उकळणे आणि उकडणे. बोली भाषेचा वापर आपल्याला करायचा आहे म्हणून विद्यार्थ्यांनी उकडणे म्हटलं तरी चालेल, उकळणे म्हटलं तरी चालेल. आपण दोन्ही शब्द लिहून घेतलेले आहेत. कधी कधी आपण पाणी उकळतो, कधी कधी आपण बटाटे उकडतो. तर अशा पद्धतीने त्याचा सुद्धा वापर आपण वाचन या क्षेत्राच्या अंतर्गत अध्ययन निष्पत्तीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. नंतर आहे कणिक मळणे. कणिक मळणे म्हणजे कणिक भिजवण्यासाठी पाण्याचा उपयोग होतो हे विद्यार्थी आपल्याला सांगेल असं आपण गृहीत धरूया किंवा नाही सांगितलं तर आपण त्यांना सांगूया, जेणेकरून ते म्हणतील की अरे हो मी विसरलो होतो सांगायला, हे बरोबर आहे. तर कणिक मळणे इथे सुद्धा ळ सारखे जे शब्द आहेत, सॉरी ळ सारखे जे अक्षर आहेत ते वाचताना विद्यार्थी ड चा उपयोग करतात किंवा हिंदी भाषिक असतील तर त्यांना ळ चा उच्चार व्यवस्थित जमत नाही, तर तिथे सुधारणेला वाव आहे, तर आपण त्याचा सराव करून घेऊया. मळणे, केळ, बाळ, केळी अशासारखे फळे अशासारखे पदार्थ स-, शब्द वारंवार रिपीट करून आपण ळ सारख्या अक्षराचा सराव वाचनाचा करून घेऊया. त्यानंतर धान्य अंकुरित करणे. साधारणतः हे जे वाक्य आहे म्हणा किंवा हा जो पाण्याचा उपयोग आहे तो विद्यार्थी सांगतीलच असं नाही, कारण आई डायरेक्ट उसळ करते मटकीची हे त्यांना माहिती आहे, पण त्यासाठी आदल्या दिवशी मटकी भिजत घालावी लागते पाण्यात, त्यामुळे ती फुगते, त्याला अंकुर येतात आणि मग आपण अंकुरित अन्न खातो. हे कदाचित एखाद्याच विद्यार्थ्याला माहिती असेल. तर
हे हे आपण कृतीतून पण दाखवू शकतो, कारण आपल्याला आता स्प्राऊट द्यायचं आहे,
हा
स्प्राऊट द्यायचा.
त्याच्यामुळे आपण आदल्या दिवशीच भिजत घालत असतो.
येस
दुसऱ्या दिवशी आपण त्याला सांगू शकतो का याला जर आपण आज बांधून ठेवलं तर याला अंकुर फुटेल, किंवा आपण ते त्याला कृती पण करून दाखवू शकतो.
अंकुर, हा म्हणजे अगदी म्हणजे शाळेतलाच हा भाग आहे, धान्य अंकुरित करायचं आणि त्यांना खायला द्यायचं आहे.
म्हणजे हे शाळेतलाच भाग आहे.
तर पाण्याचा हा उपयोग अतिशय सुंदर पद्धतीने आताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे आपण त्यांना सांगून मग तो लिहून त्याचं वाचन करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी मग आई काय करते तर संपूर्ण भांडे वगैरे जे काही आहेत ते विसळते, ते धुते. इथे सुद्धा विसळते हा शब्द लिहायला आम्ही विसरलो, पण विसळते हा शब्द सुद्धा हा म्हणूनच पुन्हा एकदा तिथे अ आलेला आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे.
निसर्गही म्हणू शकतो, निसर्गही म्हणू शकतो.
हिंदी आणि मराठीमध्ये साधारणतः ळ या शब् अक्षरावर अतिशय गोंधळ होतो, म्हणून वार वारंवार ळचा वापर कसा करता येईल यावर आपण भर देऊया. आणि अशा पद्धतीने मुलांनीच सांगितलेल्या कृतींचा समावेश करून छोटे छोटे वाक्य लिहून त्यांचं वाचन करून घेऊन आपण वाचन या क्षमतेचा विद्यार्थ्यांमध्ये किती विकसित झाली आहे, अध्ययन निष्पत्ती कितपत आलेली आहे, किती सुधारणा करायची आहे यावर आपण विचार करू शकतो.
Wow, thank you, thank you.